या टीमच्या माध्यमातून. द्वितीय पारितोषिक या स्पर्धेचं तलब चायचे मालक सन्माननीय अर्जुनदादा मराठे यांच्या माध्यमातून, टी शर्ट सौजन्य विकास भाऊ कारंडे संघमालक 5 स्टार स्पोर्ट, मैदान सौजन्य संजयदादा पाटील सरपंच संचालक मोरणा वारणा पतसंस्था, यूट्यूब सौजन्य अक्षयदादा चव्हाण अध्यक्ष स्वराज्य बत्ती शिराळा असोसिएशन, मंडप सौजन्य निलेजी सुतार समाजसेवक, बॉल सौजन्य संतोजी मराठे, समालोचक सौजन्य रोहित मराठे, नाश्ता सौजन्य कुमार जयेश मराठे, पाणी सौजन्य शुभमजी जाधव, ट्रॉफी सौजन्य शंकर मराठे, श्री सागर मराठे या सर्वांचं सहकार्य या स्पर्धेला लाभलंय आणि याचमुळे ही स्पर्धा अतिशय दिमागदार पद्धतीने पार पडली आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. अमर मराठे त्याच्या साथीला सलामीवीर ओमकार आलाय. गोलंदाजीसाठी गोलंदाज ऋतुराज, ज्याने आजच्या दिवसामध्ये आपल्या टीमकडून केले राज, तो ऋतुराज मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीसाठी दाखल झालाय. टीम सय्यदवाडीकडून अमर मराठे विरुद्ध ऋतुराज. आज जर पाहिलं तर सय्यदवाडीला यावेळेस पहा रनआउट करण्याची संधी निर्माण झाली होती, परंतु ही संधी मात्र हुकली आहे. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आली आहे. 2 षटकाची मॅच आहे याची नोंद घ्या. दोन्ही टीमला आम्ही वारंवार या ठिकाणी सूचना देतोय. पहिल्या बॉलवरती एक सिंगल आले. ओहो, आणखीन एक चांगला चेंडू, फलंदाज इथे बाद झालाय. ओमकारच्या विकेटचं पतन, फलंदाज बाद झाला. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये विजय मराठे सोन्या. 2 बॉलचा आतापर्यंत खेळ समाप्त झालाय. ऋतुराजने चांगली गोलंदाजी. पहिल्या बॉलवरती अमर मराठेच्या बॅटमधून एक सिंगल आली. दुसऱ्या बॉलवरती विकेटचं पतन झालंय. ओमकार माघारी परतलाय. राऊंड the wicket. यावेळेस पहा विजय मराठे सोन्याच्या बॅटमधून स्ट्रोक आलाय. अप्रतिम catch of the day, catch of the match. Vijay मराठेला माघारी पाठवलंय. गोल्डन डकची शिकार. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या संघासाठी 100% योगदान देत असता त्यावेळेस विजय तुमच्यापासून लांब नसतो आणि हे मात्र दाखवत असताना अप्रतिम दर्जाचा झेल टिपलाय. आज सय्यदवाडी संघाने सर्वांची मनं जिंकलेत. सय्यदवाडी या संघाला मिळालेली नशिबाची संधी या स्पर्धेमध्ये खेळण्याची आणि त्या संधीचं सोनं करत असताना सेमीफायनल पर्यंत पोहोचलाय संदीप आसकट आणि त्यांच्या नेतृत्वाखाली लढणारा संघ निनाई देवी स्पोर्ट सय्यदवाडी.
अप्रतिम विजय मराठे सोन्या बाद झालाय. पहिल्याच बॉलवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेत चांगलं क्षेत्ररक्षण अनिल यांचं. आजच्या दिवसामध्ये जवळपास 8 ते 9 कॅचेस अनिल यांनी पकडल्यात. या बॉलवरती देखील ऑन साइडला स्ट्रोक लगावलाय. एक धाव तर आली आहे, दुसरीचा इथे प्रयत्न, परंतु अमर मराठे सांगतोय दुसरी नाहीये, एक धाव. संघाची धावसंख्या 2 या आकड्यावरती. 4 बॉलचा खेळ समाप्त, 2 धावा. अनिल यांचं चांगलं षटक. आज सय्यदवाडी संघ खूप चांगलं प्रदर्शन करत असताना हो हो यावेळेस पहा मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, अमर मराठेची कॅच सुटली आहे. अमर मराठेची कॅच ड्रॉप झाले. संदीप आसकट यांनी डोक्याला हात लावलेत, परंतु त्यांना देखील माहिती आहे खेळाडू आपले नौके आहेत, अशा चुका होणं या प्रेशरमध्ये स्वाभाविक आहे. 5 बॉलचा खेळ संपलाय. चांगली गोलंदाजी, फक्त 3च धावा खर्च केल्या. शेवटचा बॉल, स्ट्रायकर एंडला दीपक. हो हो या बॉलवरती अप्रतिम आणखीन एक. आज मात्र सय्यदवाडीचे खेळाडू काय करतायत, बॉल जर हवेत आला तर ती कॅच मात्र 100% कॅच. हे मात्र समीकरण आजच्या दिवसामध्ये राहिलंय. पहिल्या षटकामध्ये फक्त 3 धावा आल्या. क्रिकेटमध्ये कोणालाही कधी कमी लेखून चालत नाहीये. सय्यदवाडी या संघानं आज भल्या भल्या संघांना नमावलंय आणि हा संघ SEMI_FINAL मध्ये दाखल झालाय. शेवटचे 6 बॉल, संदीप आसकट आणि अमर मराठे दोन एक्सपिरियन्स खेळाडू एकमेकांच्या आमने सामने. पहिला बॉल, पहिल्या बॉलवरती इथे उडवला, ही कॅच महत्वाची. अमर मराठेची दुसरी संधी. ही कॅच नाही तर मॅच आहे टीम. ही कॅच नाही तर सय्यदवाडीसाठी मॅच होती, कारण की अमर मराठेसाठी येणारे 5 बॉल हे खूप महत्वाचे होते. संघाची धावसंख्या 5 या आकड्यावरती. या बॉलला सोडून दिले, व्हाईट बॉलचा इशारा. 6 रन, 6 धावा, शेवटचे 5 बॉल शिल्लक. अपील स्ट्रॉंग, आत्मविश्वास कमी, कारण की बॉल पडल्यानंतर थोडासा विकेट किपरच्या फोड्यामध्ये पडला आणि एक टप्पा घेत विकेट किपरचा आत्मविश्वास मोठा, अपील केली. आता शेवटचे आणखीन एक चांगला चेंडू. आता 3 बॉल शिल्लक. अगदी रोहित पाटील आणि अर्जुन पाटील खूप चांगली पंचांची भूमिका साकारत असताना अगदी डोळ्यात तेल घालून या ठिकाणी पंचांची स्टेप आउट होऊन केलाय. अमर मराठीच्या बॅटमधून घणाघाती प्रहार, चेंडू लांबच लांब, सीमारेषा पार, षटकार. अमर मराठीला माहित होतं की एखादा षटकार चौकार जर आला नाही तर या मॅचची गणित आपल्या टीमच्या विरोधामध्ये जाऊ शकतात आणि यामुळेच अमर मराठीने ठोकलाय षटकार. संघाची धावसंख्या 12. 4 बॉलचा खेळ समाप्त झाला, 2 बॉलचा उर्वरित खेळ शिल्लक आहे. पहिल्या षटकामध्ये ऋतुराज यांनी फक्त 3 धावा खर्च केल्या. यावेळेस 5 समोरच्या दिशेत एक धाव तर घेतले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी, 2 धावा कंप्लीट, 14 धावा धावफलकावरती. आता शेवटचा बॉल, अगदी फायनल बाकी, परंतु ही मॅच मात्र फायनल सारखी होणार यामध्ये ती मात्र शंका नाहीये. कारण की सय्यदवाडीने आजच्या दिवसामध्ये काय केले तर सय्यदवाडीने प्रत्येक सामन्यामध्ये 100% योगदान दिलंय. प्रतिस्पर्धी संघ मराठेवाडीला देखील कमी लेखून चालणार नाहीये. या बॉलवरती चांगला स्ट्रोक लगावला, शेवटच्या बॉलवरती मिस टायमिंग स्ट्रोक, फलंदाज अमर मराठे बाद. आता 12 बॉलमध्ये 15 धावांची गरज. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या मराठेवाडी संघ, चला घाई करा. चला मॅच दोन्ही सलामीवर लगेचच पाठवा, कारण की बॅटिंग करत असताना आपणालाच बॅडलाईटचा सामना करावा लागेल, त्यामुळे तुम्ही घाई करा. दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जगदीश आणि ऋतुराज हे दोन्ही सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये.
12 बॉलमध्ये आता 15 रनची आवश्यकता. 12 बॉल 15. अमर मराठे गोलंदाजी ट्रॅकवरती, जगदीश स्ट्रायकर एंडला, ऋतुराज नॉन स्ट्राईकला. 12 चेंडू 15 धावांची गरज. मराठेवाडी की सय्यदवाडी या स्पर्धेमध्ये खेळण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करत असताना बघता बघता हा संघ SEMI_FINAL मध्ये पोहोचला. पहिल्याच बॉलवरती मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक कॅच पकडले, फलंदाज बाद. तो नवीन फलंदाज साहिल अमर मराठेच्या विरोधामध्ये आज बॅटिंग करावी लागेल. पहिल्या बॉलवरती आल्या आल्या बिग हिट करण्याचा प्रयत्न, कॅच कॅच कॅच, फलंदाज बाद. आता मराठेवाडीचे पाठीराखे जे सुरुवातीला धावा बनत नव्हत्या त्यावेळेस त्यांचा आवाज येत नव्हता, परंतु जशा सुरुवातीच्या 2 बॉलवरती 2 विकेट आल्या, आता मात्र मराठेवाडीचा आत्मविश्वास पुन्हा बळकावला, पुन्हा त्यांचा आवाज यायला सुरुवात झाली. कारण की महत्वाची मॅच, नवीन फलंदाज नयन मैदानाच्या आतमध्ये. 12 बॉल 15 धावा. मराठेवाडीला अशा सामन्यांचा भरपूर अनुभव आहे आणि अमर मराठे पहिलं षटक खूप महत्वाचं. यावेळेस पहा एक धाव तर आले, दुसऱ्या धावेचा वेगाने प्रयत्न केला जातोय, फलंदाज बाद. रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद झालाय. एकच धाव आले, कोणती धाव नाहीये.
3 बॉलमध्ये कोणती धाव नाहीये. चौथा बॉल देखील चांगला हाताळलाय. 4 बॉलचा खेळ समाप्त झालाय. मेडन षटकाची चर्चा जरूर केली जाऊ शकते या मॅचमध्ये. या बॉलला देखील सोडून दिलंय. 5 बॉलचा खेळ समाप्त झालाय. 5 स्टार चषक स्वतः यजमान संघ अमर मराठे या स्पर्धेमधलं मेडन षटक हाताळणार का? या बॉलला सोडून दिले. व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त स्वरूपाची धाव आली आहे. एक्स्ट्रा रन आले. अजून देखील 7 बॉल, 7 मध्ये 14 धावांची गरज. एका बाजूला सय्यदवाडीच्या जरी विकेट गेल्या तरी सामना अजून संपलेला नाही, कारण की एका षटकामध्ये देखील या 14 धावा बनू शकतात. या बॉलला सोडून दिले. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. अमर मराठे यांचं षटक हाताळले. अप्रतिम, एकच धाव खर्च केली आहे. आता 6 बॉल, 6 बॉलमध्ये 14 धावांची गरज. शंकर मराठे गोलंदाजीवरती. या बॉलवरती अगदी सय्यदवाडी संघ एक धाव आली डिक्लेअर स्वरूपाची. आता 5 बॉलमध्ये 13 धावांची गरज. 2 षटकार जर आले ना तर या मॅचमध्ये ही मॅच बनू शकते. 5 बॉल अजून देखील 13 धावांची गरज आहे विजयासाठी. शंकर मराठे गोलंदाजीवरती. जोपर्यंत शेवटचा बॉल पडत नाहीये तोपर्यंत मात्र विजयाबद्दल काही चर्चा करू शकत नाही, कारण की ज्या पद्धतीने आपण पाहतोय मराठेवाडी वाटलं होतं कुठेतरी 7 ते 8 धावांच्या पर्यंत त्यांचा डाव गुंडाळतोय की काय, परंतु अमर मराठेने मारलेले षटकार आणि त्यानंतर जे धावसंख्या एक सुस्थितीमध्ये आणून ठेवलं आपल्या संघाला. त्यानंतर पहिलं षटक हाताळलं अप्रतिम, एकच धाव खर्च केले आणि प्रेशर, दडपण, दबाव कुठेतरी निर्माण केला. यावेळेस खोला टाकलेला बॉल डॉट बॉल आलाय. 3 बॉलमध्ये 12 धावांची गरज.
आणखी एक डॉट बॉल. आता 2 बॉल 12 धावांची गरज. यानंतर प्रेक्षणीय लढत अर्जुन पाटील विरुद्ध राजेश कारंडे अशी मॅच. मॅच अजून संपलेली नाहीये. व्हाईट बॉल +1 अशा 2 धावा. 2 बॉल आणि 10 रनची आवश्यकता. चला फलंदाज बाद झालाय.